भारतीय क्रिकेटमधनं मोठी बातमी येत आहे. भारतीय कसोटी संघाचा कर्णधार शुभमन गिल झाला आहे. हे भारतीय क्रिकेटचं नवयुग आहे आणि भारतीय संघाने इंग्लंड विरुद्ध होणाऱ्या पाच कसोटी मालिकेसाठी संघही जाहीर केला आहे. तर या संघात कोणकोणते खेळाडू निवडले गेलेत, कोणते खेळाडू निवडले गेले नाहीयेत, या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. कारण हा दौरा भारतीय क्रिकेटसाठी खूप महत्त्वाचा दौरा असणार आहे. दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीसच्या डब्ल्यू टी सी सायकलसाठी हा पहिला दौरा असणार आहे. कारण भारतीय क्रिकेटमधून रोहित शर्मा आणि विराट कोहली त्यासोबत आर अश्विन सारखे दिग्गज निवृत्त झाल्यानंतर भारतीय संघाचा विदेशातील हा पहिलाच दौरा आहे. तर या संघात कोणत्या कोणत्या खेळाडूची वर्णी लागली आहे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी गजानन स्पोर्ट्स मराठीवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. भारतीय कसोटी संघाचा कर्णधार रोहित शर्माने I P L चालू असताना मध्येच निवृत्ती घेतली. त्यामुळे या इंग्लंड दौऱ्यात कोण कर्णधार बनणार याची चांगली उत्सुकता होती. जसप्रीत बुमराह, शुभमन गिल, के एल राहुल, रवींद्र जडेजा, rishabh Pant या चार पाच नावाची चांगली चर्चा रंगली होती. यातील कोणता खेळाडू भारतीय कसोटी संघाचा कर्णधार बनेल याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली होती. बीसीसीआयच्या निवड समितीने अजित आगरकर यांच्या नेतृत्वाखाली चोवीस मे दोन हजार पंचवीसला भारतीय संघाची घोषणा केली. यात सर्वात मोठी बातमी होती ती म्हणजे शुभमन गिलचं कर्णधारपद. या समितीने शुभमन गिलला भारतीय कसोटी संघाचा नवीन कर्णधार म्हणून नियुक्त केले. शुभमन गिल हा I P एलमध्ये गुजरात टायटन्सचा यशस्वी कर्णधार देखील आहे. यानंतर रिषभ पंतलाही भारतीय संघाचा उपकर्णधार म्हणून घोषित करण्यात आलं. rishabh Pant हा मधल्या फळीतील आक्रमक फलंदाज आहे आणि त्याचा इंग्लंडमध्ये रेकॉर्डही चांगला आहे. त्यामुळे या दौऱ्यात इंग्लंड विरुद्ध rishabh Pant हा भारताचा एक्स फॅक्टर ठरणार. तर या संघात कोणकोणते खेळाडूंना निवडले गेले ते आपण पहिल्यांदा पाहूयात. संघ अशा प्रकारे आहे. शुभमन गिल भारतीय संघाचा कर्णधार आहे, तर रिषभ पंतला उपकर्णधार पदाची जबाबदारी दिलेली आहे. यशस्वी जयस्वाल, के एल राहुल, साई सुदर्शन, अभिमन्यू ईश्वरन, करुण नायर, नितीश कुमार रेड्डी, रवींद्र जडेजा, ध्रुव जुरेल, वॉशिंग्टन सुंदर, शार्दुल ठाकूर, जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा, आकाशदीप, अर्शदीप सिंग आणि कुलदीप यादव या सर्वांची भारत विरुद्ध इंग्लंड या कसोटी मालिकेसाठी निवड झालेली आहे. भारतीय संघाचा इंग्लंड दौरा हा वीस जून ते चार ऑगस्ट पर्यंत असणार आहे, जिथे भारतीय संघ इंग्लंड विरुद्ध पाच टेस्ट मॅच खेळणार आहे. भारतीय संघाचा हा दौरा हेडिंग्ले लीड्सपासून सुरुवात होत नंतर बर्मिंगहॅम, लॉर्ड्स, मँचेस्टर आणि ओव्हल या पाच ठिकाणी पाच टेस्ट मॅच होणार आहेत. इंग्लंड संघाचा बाजबॉल आणि भारतीय संघाचं नवीन रक्त यातली ही मालिका खूपच रंगतदार होणार आहे. भारतीय संघात अनुभव आणि तरुण खेळाडू यांचा सुंदर ताळमेळ आहे. यशस्वी जयस्वाल हा भारताचा सलामीवीर आहे, जो दोन हजार चोवीस मध्ये Test Cricket मध्ये चौदाशे अठ्ठ्याहत्तर धावा करून सर्वाधिक धावा करणारा खेळाडू बनला होता. साई सुदर्शन हा रोहित शर्माच्या जागी सलामीला येण्याची शक्यता आहे, कारण त्याने I P L दोन हजार पंचवीस मध्ये पाचशे पेक्षा जास्त धावा केल्या आणि त्याची फर्स्ट क्लास सरासरीही चांगली आहे.
मधल्या फळीत के एल राहुल, करुण नायर आणि नितीश रेड्डी यांच्यावर मोठी जबाबदारी असेल. करुण नायर याने दोन हजार सोळा मध्ये इंग्लंड विरुद्ध त्रिशतक ठोकलं होतं. तो पुन्हा भारतीय संघात परतला आहे. नितीश रेड्डी हा मागच्या ऑस्ट्रेलियन दौऱ्यात चांगलाच चमकला होता. त्याची तीच फलंदाजी आणि गोलंदाजी आता इंग्लंडमध्ये भारतीय संघाला अपेक्षित आहे. गोलंदाजीचं नेतृत्व जसप्रीत बुमराह करेल, पण त्याच्या फिटनेसवर प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा, आकाशदीप आणि अर्शदीप सिंग यांच्यावर मोठी जबाबदारी असेल. फिरकीत रवींद्र जडेजा आणि कुलदीप यादव इंग्लंडच्या बाजबॉल रणनीतीला आव्हान देतील. या दौऱ्यात भारतीय संघासमोर काय आव्हान असणार आहे? कर्णधार रोहित शर्मा, विराट कोहली, रविचंद्रन अश्विन यासारखी दिग्गज खेळाडू एकाच कसोटी मालिकेनंतर निवृत्त झाल्यानंतर भारतीय संघ त्यांच्या अनुपस्थितीत कसा खेळतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. दुसरं सर्वात मोठं आव्हान म्हणजे इंग्लंडचा बाजबॉल Cricket. बेन स्टोक्सच्या नेतृत्वाखाली हा इंग्लंडचा संघ बाजबॉल नावाचे आक्रमक Cricket खेळतो. त्यामुळे इंग्लंडच्या बाजबॉलला हा भारतीय संघ कसं उत्तर देतो हे पाहणं महत्त्वाचे ठरेल. तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं आव्हान म्हणजे इंग्लंडच्या स्विंग होणाऱ्या खेळपट्ट्या. भारतीय संघ भारतात यशस्वी ठरतात, भरपूर यश मिळतं, पण भारतीय संघाला इंग्लंडमध्ये त्या स्विंगच्या खेळपट्ट्यासमोर टिकणं अवघड होतं. त्यामुळे हा नवखा भारतीय संघ इंग्लंडच्या त्या स्विंग होणाऱ्या खेळपट्ट्यावर कशा प्रकारे इंग्लंडचा सामना करतात. मित्रांनो, हा होता भारत विरुद्ध इंग्लंड कसोटी मालिकेसाठी निवडल्या गेलेल्या भारतीय कसोटी संघाचा रिव्ह्यू. मित्रांनो, भारतीय कसोटी संघाचं कर्णधारपद कोणत्या खेळाडूला मिळायला पाहिजे होतं? श्रेयस अय्यर, सरफराज खान, मोहम्मद शमी आणि ऋतुराज गायकवाड यांना भारतीय संघातनं का डावललं, यावर आपला एक नवीन व्हिडिओ येतोय. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.